Vande Mataram sir. Sir, बंद करायला लावलेले, तुम्ही का वसुल्या करताय? 300-300 रुपये या दोघांचे घेतले, काय भानगड आहे? हा, नाही नाही, इकडे या तुम्ही दोघं. इधर इधर आओ. इन्होंने कैसे 300 रुपया लिया तुमसे? काय का दिया इनको?
ये साहब ने को देते हैं कि ये बॉर्डर RTO का.
हा, तर 14 तारखेला बंद सांगितलेलं आहे.
अजून आदेश निघाला नाही साहेब.
पण हे बेकायदा आहे सगळं. मला एक डॉक्युमेंट दाखवा, कोणत्या अधिकारांतर्गत तुम्ही इथे ही लूट करता? सरळ लूट आहे ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे. मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा उतरेल आणि 300 रुपये घेईल. चला चला, दाखवतो मी तुम्हाला. हा.
माझ्याशी बोला ना.
नाही नाही, तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला?
साहेब, काटे काटे चालू तिकडे बघता का तुम्ही?
काट्यावर गाडी गेलीच नाही सर.
ओ भैया.
काट्यावर
इधर आओ, इधर आओ. तुम काटे पे लिया क्या गाडी? हिला आओ इधर. तोंडावर करतो तुमच्या. तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे. इधर आओ. कुछ पावती दिया तुमको? देवेंद्र फडणवीस साहेब, हे RTO रणशिंगकर, रणभिडकर हे तुम्हाला आव्हान देत आहेत. ते म्हणतात आम्ही काट्याचे पैसे घेतो. काटे का लिया पैसा?
काटे का पैसे नहीं लेते.
कुछ तुमको रिसीट दिया?
काटे को 220 रुपये लगता है. हमारा गाड़ी 13 टन, 18 टन का पासिंग है. हमारा गाड़ी में 13 टन माल है. हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाते. हमारे पास काटा पावती है. सब कुछ है हमारा पास.
यानी कि लूट लिया ना तुम्हाला 300 300, 600 रुपया. Yes, okay. तर रणबीरकर साहेब, तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय, स्पष्ट सांगतो.
पावती दिली पण वजन बिजन काही केलं नाही.
हा, ये किधर का है?
मैं राजस्थान का हूँ.
हाँ, वजन वगैरह कुछ नहीं किया?
कुछ भी नहीं किया, जबरदस्ती चढ़वाते हैं उधर.
हा, हे याचा फोटो काढून घे मस्त.
पावतीच आहे ना.
हे प्रॉपर आहे का बघू दे. नीट कर, नीट कर.
आणि याच्यात काय लिहिलंय की वेट टाकून दिलं 10.
सावली दे, सावली दे. सावली दे, सावली दे. तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह डाका टाकला होता, यांच्यावर दरोडा टाकला होता आम्ही. हे पकडले गेलेले होते शिंदे साहेब.
अंदाजे वजन टाकून अंदाजे वजन टाकलं.
अंदाजे वजन टाकतात, वजन काटा चालू नाही. तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना, त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटतं. आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे, ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे, ना कोणी उत्तर काढणारे.
कुठं कुठं काटा घेतलं? कुठं काटा चेक केलं? 300 रुपयाची काही पावती नाही आहेत का? आणि ऑर्डिनरी 300 कसं काय घेतले?
चला चला चला.